कर. हा
सागवानच्या झाडाच्या ठिकाणी सगळी पोती घालायची म्हणजे वळलं जाते.
ए जया जया
उघडणार आहे काय?
लांबचा होता आत वरती.
यो घ्यायला गाळ कर.
अरे ह्याला आळ करायला पाहिजे.
तर काय
हा
थांबा थांबा करतो.
कत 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 करतो हो खरपट.
कलाबाई
थांबा थांबा, लय पाणी झालेलं.
कसं काय ग आई?
ते आता झाड कुठं इथं बोलले?
एक मिनिट.
झाड नाही तर काय नाही, तुला कसलं लावणार का काही?
अरे ते नाराज नाही का ये?
या तुझ्या झाडा का तिथं
ए, या इकडं. चांग भलं कलाबाईच्या नावानं चांग भलं. हा हे भरा.
चांगले झाड
ए वर्धमान घे घेऊ काय?
बरोबर काटोय. हा
या इकडं. हा हा डिझेलचा ती ती जरा कडेल जा, कडेल जा तिथं पडतंय बघा ते नाना नाना पडतंय.
पण अंतर कर का हळ
हा कर.
टाकू ना की. ए जाम केले बाळ.
काय सांगतोय
हा हा
नाना?
हा
ओ नाना तिकडे एक सागवान आहे बघा. हा त्याला पाणी घाला पाहिजे हो, लय दिवस नाही त्याला. अरे सेटिंग चुकतंय रे,
इकडे धरूनच बघायचं, मगच बोलायचं.
तूच लढदड दड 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 सेटिंग हलवा लागलायस. त्याला आळे करा तात्या चांगलं.
आणखी आणखी
हा पोते टाकाय पाहिजे.
तात्या त्याला आळं करा घे. हा करा आळं चांगलं करा, मोठं करा.
एक नंबर आळ करतो लागायच्या
एवढी एवढी झाड होते पाणी घातल्यापासून कसले आले बघा ते.
येवल्याला सांगत जाऊ, उगाच किरकोळ काय सांगू नको.
हा हा
तो काय सांगत
थांबा जरा, हलवू नका तुम्ही.
करूया का आपण आळ?
घ्या की. हा घ्या घ्या इथे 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 लावणार हो तात्या.
तेवढं तेवढं कुठे न्याला? हा तिथे ठेवा. हा हा वर घ्या, वर घ्या.
थांबा, झाडं जातील जरा माती काढतो. हा माती घ्या, माती काढा अशी माती, फक्त झाड उकडू नका.
त्या माती असं ओढणं ओढतो की.
घ्या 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 माती. हा
अरे का खोरपा होता ना, बारीक खोरपा होतो. एक नंबर लागते कडनं.
उगलं एक झाड तुटलं त्यातनं.
काय फुटते सोडा खाली.
त्या अंगाला जाऊ घ्या, त्या अंगाला जाऊ.
थांबा,
हा मी अंगाला केलं, तुम्ही त्या अंगाला करा.
अंगाला
ह्यामध्ये होतंय बघा. ए बाळ्या
काय सांगतोय? हा
मी ह्या अंगाला करतो, तुम्ही त्या अंगाला करा.
हा
इकडे इकडे.
<laughs> डबल
झालं काय मग कसं वाटायला?
हा इकडे सचिन सचिनकडे
हा हा करतो करतो करतो.
काय
करतो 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 की.
दोन मिनिट दोन मिनिट.
कचो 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 कचो. या दगड आहे इथं मोठा, त्यामुळे थांबा नको आई घालते दगडा खाली काय निघायचं मग हलवत नाही मी आई घालते.
हा झाडं राव कशी आलं माहिती आहे का? लय भारी आल्यात राव, नॅचरल झाड आले.
थांबा
जरा एक मिनिटात आलं करते.
थांबा, एक मिनिट आळ करतो.
फक्त झाडाला काय करणार? झाडा पण केलं पण खाली ठेवा, ठेवा ती.
ए मुळ्यात मुळ्या जात्यात. ए सचिन बंडा मुळ्या तुटते त्याच्या.
हा
नाही नाही लय लय तिकडे जाऊ नका, इकडे
जरा गप.
मला वाटतं बुडक्यातून पुढे जाऊन फुटलंय.
हम्म, नाही नाही लावलेला आहे.
लावलं काय?
हो लावा.
झालं काय? ए बड्या बघ बघ
हा ओके. सचिन सचिन तुझ्या बाजूला जरा.
अशा जरा दगड लागला इथं, दगड लागल्यामुळे जरा हे नाही इथं. अरे पाणी,
ए थांब थांब थांब, पटकन मार.
अरे
खट्टा का खट्टा का खट्टा का संग संग त्यांच्या पद्धतीच्या.
लेंड्या पडल्या कोणा?
तुझ्या लेंड्या ना ना
शेरडे फिरून गेले ते लेंड्या पडल्या वाटतं.
पटकारून चांगलं राहतोय हो, होल राहते जाम.
हा हा तिथं तिथं जरा लावा माती. हा
अरे शिस्तात
मध्ये
तिथं लावा, हा तिथं लावा माती.
अरे ह्याच्यावर मार की त्या पटकारावर
ठेवा ठेवा
चप्पल चालत नाही इकडं.
जाते खाली.
खाली खुरप घ्या, खुरप घ्या, काढा तिथे माती.
थांबा, हाताने घेतो.
माती तेवढी घालवतोस बघ तू, पटकारावर मार की.
हा माती घालवायची नाही, खड्या लावली तिथे वडाला किती
हा
हा खोळ्या लावड्याच्या माती तेवढी घालवायची नाही.
कोण आला इथं हा हा माती बघ तिथं.
अहो ही कुणाचा ती बोंबलल माणूस,
हा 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 जाऊ दे, लावा जाम, लावा जाम तिकडं, इकडे जाम केलंय सगळं आम्ही.
कोण गेलं ते?
बोंबलते बोंबलते काय बोलणार बोलते
जाम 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 किती जाम करला.
शंभर जणांनी वापरले ते, शंभर जण बोंबल त्यांचा.
बोंबलत्यात बोंबलत नाही बोल चांगलं म्हणतात.
होय.
माझ्या कुठल्या तर उपयोगाला आलो म्हणतात मी.
अरे
शेवटला गावी आलो.
हम्म हम्म नाही ना पडले नाही.
लोटक हे फु फुटले नाही वाटतं, लोक फुटले नाही वाटतं आईला.
ऐका
हा हा
हा बस
बघ, ऐका बघ.
हा
अरे पोत्या जाते, पोत्या मार्ग जाते ती खाली,
अरे थांब की जाऊन दे तिकडे बंडा.
पोत्या मारा, पोत्या मारा.
लवकर दिसत नाही, फक्त जाते ती सगळं जाते खाली, काय राहत नाही त्यात. बरोबर चालेल काय?
तिकडे अनेक पोत आहे. ए जया तिकडे अनेक पोत आहे, ते कडल टाक तिथं वर आहे बघ कट्ट्यावर.
हो हो ते जाऊ त्या
भर की आत मी तोंड करायला पाणी
वर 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 वर
लिंबा झाड काय
लिंबा झाडात घे, चालते ते. आता काय मोठं झाड झाले.
ए लिंबाच नको, काल टाकलंय मी.
नको?
आता टाकले ते, मी आता टाकले.
ए नको,
ओ थांबा, हाय थांबा, हाय हाय थांबा,
मोकळा आहे ते आणखी.
होय, हे आता टाकले, मी काल टाकले म्हणते.
अरे मी टाकलंय बुड्या झाडाखाली त्याच्या बघ.
ओ थांबा.
खाली असेल का
हा परवा दिवशी मी
मोकळी वर आहे.
ते दगड ते उशीर लावून झाला पाहिजे दगड
टाकून.
कशाला पोती सोडत कोणा इथं अस्थि अस्थि धरून न्याला खाली नदीत.
हा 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 तेच तेच त्या कडल टाका.
असं येथे घेऊन जाऊ देत की वल्ल.
शे अस्थिसाठी आणली पोती काही गोळा कोण टाकायला?
ए नाही, ते बांधकाम नव्हतं का?
बांधकाम ते मला वाटलं अस्थिसाठी.
बांधकाम नव्हतं असं सध्या. आता पोती बिती काय आमच्या ड्रम आणल्यात आम्ही.
हा
होय, आता तुम्हाला पोतं सगळं नशीब नाही.
ड्रम
<laughs> होय, एकाच ड्रम मधनं सगळी जाय आज.
कुल्पे कुल्पे ट्रमचं पटलं बघितलं का बाय? कुल्पे कुल्पे ट्रम सेम ट्रम करत आहे
हा हा <laughs> टाकलं.
ते कुल्पे काल आलं.
व्हिडिओ पाहिला झाडाचा व्हिडिओ अंड्याच्या रोज पडेल.
पाणी घालून माहित आहे का? रांड्याच्या झाड लावलंय का? झाडाखाली बसतो या.
झाड माणसाला का होते काय?
हम्म झाड शिवाजी ते माणसाला. शेवटी गाडीलाच घातल्या ती या.
अंड्याच्या बसतोय झाडाखाली.
कधी पाणी घातलास का झाडाला?
ए अरे तिकडे आड जायला पाहिजे.
हो
अरे ते भिजवायचं आहे रे.
हा
वर्धमान आला ग वर्धमान आला.
त्या उतारला जास्त झाले.
नाही.
अरे कमी हा नळ नळ
पाय दिले बंडू, पाय दिले पैपोर.
मला वाटलं व्हाल कमी केला काय.
हा ए अरे या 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 इकडे या, जरा काम लावूया या.
हो नाही
हो ती पोर आली बा पलीकडली, काल आली ती कामाची ती. ए काम बघितलं, या लवकर.
तर म्हणाले अरे दरोडेखोर आलेत पाच.
<laughs> मागचा मोरक्या मागं थांबलाय बा पहिलवान तो.
ए मोठे कर त्याला, आलं मोठे कर.
कसं उंचीने यायला बघा, चढत्या क्रम उतरत्या क्रमानं झालं हे काय म्हणजे.
ए यासनी नाश्ता द्या नाना, यासनी नाश्ता द्या.
हो नाना, हाय का सपला नाश्ता बघा.
पलीकडं आल्यात.
अरे काय पोरांनो आमच्याकडे.
अरे
तुमच्याकडे तुम्हाला भेटायला आलतो आज खास.
Nice to meet you. पाणी पाणी.
चप्पल इकडे घालून यायचं नाही.
Nice to meet you, nice to meet you, nice to meet you, nice to meet you.
अरे
नाही वडल्यावर पडणार की. Nice to meet you. चला आलाय तसं मस्त राडीत काम करा, अंग सगळं राडून दे, पुन्हा आंघोळ करूया आपण.
नको, शाळा आहे आमची.
हा
पाईप टिंबत जागी पाणी बाहेर तेव्हा चिंबत जा पाहिजे.
किती वाजले बघा.
आठ वाजले शान्या,
टिंबो पाच टिंबो नको जाऊ.
मग पावणे आठ वाजून गेलेत.
त्याला घातले, त्याला किती झाड आहे बघा.
अरे येऊ अरे आठ वाजता साडेसातला शाळा आहे मध्ये, इथं आठ वाजले मध्ये ते वेळ होणार त्याला रे आज. पण संपले सर, परीक्षा संपल्या, त्यामुळे काय अडचण नाही. का पोहत आला काय? ग्रुपनं जा बरं का, ग्रुपनं जावा.
एकटा आली हे आल्या पुढे झाड मला लय सेवा चालू.
होय, मागणार
सगळीच माझ्याकडे बघायला आली.
अरे कशा झाला ये सागवान वाटतं. हा हा
ना ना ओलेत पाय ठेवू नका.
अहो, पद्धत आता इथे काय सांगायचं तांगडा हो का असं म्हटलं अजून लय काम आहे थांब.
तांगड्याचं नाही काम आहे अजून त्याला.
हा
ए बाकी ठिकाणी पाणी मारलं नको, तणकाट मारतोय.
पाणी बास कर नाना, पाणी बास करतो का?
बाकी बास करा बास करा, लय मार नको ना, तणकाट आणि
ए अरे काय झालं याला? तात्या पिचकारी का मारा लागले म्हणलं.
त्याचा पाय पडला इथं. हा पाय पडला,
खुरपं कुठं आहे वाहने?
हाय पडला.
हा त्याला घातलंय, लय घातलंय.
Digraj च्या कृष्णा काठचं चॅनल लोकांना तुमच्या मित्रांना पाठवत चला.
आळी फुटू देत रे, पण झाड भिजू दे की.
एवढ्यांना चला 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 चला, लय वेळ झाला.